मिरज येथील शासकीय रुग्णालयातील MRI machine बंद पडल्यामुळं रुग्णांना वारंवार हेलपाटे घालायला लागत आहेत. शासकीय रुग्णालयात मिरज पूर्व भाग तसेच कर्नाटक राज्यातून मोठ्या संख्येनं रुग्ण येत आहेत. रुग्णालय प्रशासन बघ्याची भूमिका घेत असून सुविधा पुरवण्यास असमर्थ ठरलाय. येथील रुग्णांच्या नातेवाईकांना शौचालय सुविधा नसल्यानं मोठा प्रश्न निर्माण झालाय. एकच सार्वजनिक शौचालय असून तेही घाणीचं साम्राज्य बनलंय. MRI machine गेले 4 दिवस झाले बंद असून रुग्णांना हेलपाटे मारावे लागत आहेत. रुग्णालयात पाण्याच्या टाक्या गेल्या कित्येक दिवसांपासून स्वच्छ केल्या नाहीत. रुग्णांना तेच पाणी पिण्याची वेळ आली आहे. अशा अनेक समस्यांना रुग्ण व रुग्णांचे नातेवाईकांना रोज तोंड द्यावं लागत आहे. परगावाहून आलेल्या रुग्ण नातेवाईकांना सुविधा न मिळाल्यानं ते संतप्त झालेत.
आम्हाला नातेवाईकांनी सोयी नाहीत, ते पेशंटपुरते सोयी होतात आणि बाहेरून आम्ही घरी जाऊन कपडे वगैरे धुणं होतं आहे. आम्हाला नाण्याची सोय आणि संडास बाथरूमची सोय व्हावी. मी आटपाडीहून बोलतो आहे, सुधीर माने.
मी पाहणी केली असता अनेक इथं धक्कादायक प्रकार आम्हाला उघडकीस आले. इथं परगावून म्हणजे आटपाडी, जत अशा लांब 50-100 किलोमीटरहून रुग्ण येतात. त्यांच्या नातेवाईकांना इथं ॲडमिट केल्यावर 8-8 दिवस थांबायला लागतं. तर त्यांच्या इथं आंघोळीची आणि टॉयलेटला जायची सुद्धा सोय नाही आहे. एक दोनच टॉयलेट आहेत आणि इथं माणसं शेकड्यानं आहेत. तर ती सुविधा इथं प्रशासनानं उपलब्ध तातडीनं करून द्यायला पाहिजे. पाण्याची एक ठेवलेलं आहे कंटेनर, त्याच्यावर जे धूळ बघितली तर ते आरोग्यास किती हानिकारक आहे हे लक्षात येईल. इथं ठिकठिकाणी कचरा साठलेला दिसतोय, त्याची स्वच्छता नाही आहे. आणि मुख्यत्वे करून इथली ट्रीटमेंट जरी व्यवस्थित आहे आणि रुग्णांना जेवण वगैरे दिलं जरी जात असलं तरी सार्वजनिक बांधकाम विभागाकडून जी कामं इथं अपेक्षित आहेत किंवा त्यांच्यावर जे करण्याची जबाबदारी आहे ती अजिबात पार पाडली जात नाहीत. जागोजागी इथं मेंटेनन्स कित्येक महिन्यात केलं नाहीत हे दिसून येते.